दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आज आठ मार्च, जागतिक महिला दिन. संपूर्ण जगभरामध्ये हा महिला दिन साजरा केला जातो. आज महिला कोणत्याही बाबतीत मागे नाहीत. त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवलाय. प्रत्येक ठिकाणी महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. समाजाच्या प्रगतीमध्ये पुरुषांइतकाच महिलांचाही वाटा आहे. अशीच एक कर्तृत्ववान महिला म्हणजे आंभोरे गावच्या लोकनियुक्त सरपंच सुरेखा भाऊसाहेब खेमनर. महिला आरक्षणावर निवडून येऊन त्यांनी गावात चांगल्या कामातून आपला वेगळा ठसा उमटवलाय. महिलांच्या समस्या, पाणी प्रश्न, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न, गावातील विविध विकास कामं ही सर्व कामं त्यांनी मार्गी लावत चांगल्या पद्धतीनं गावचा कारभार त्या करतायत. वाड्या वस्त्यांवरील रस्ते, सिमेंट रस्ते, रहदारीचे मार्ग सुलभ करणं, गावातील घनकचरा साठवणूक करण्यासाठी सिमेंटच्या कचरा कुंड्या ठिकठिकाणी बसवणं, विविध विकास स्पर्धेमध्ये गावचा सहभाग, महिलांचं सबलीकरण होण्यासाठी त्यांना व्यवसायासाठी कर्ज वाटप, मुलींना शाळेत जाण्यासाठी सायकल वाटप, शिलाई मशीन कोर्सेस गावात घेतले गेलेत. महिलांनी कुणावरही अवलंबून न राहता स्वावलंबी व्हावं, त्यासाठी सरपंच सुरेखा भाऊसाहेब खेमनर अहोरात्र काम करतायत.
महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आमच्याकडे सरकारी पाणी योजनेचे कामं चालू आहे. गावामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले आहे. आज महिला दिन आहे. सर्व महिलांनी स्वतःच्या पायावर उभे राहणे. घरात महिला शिकलेली असली तर घराची प्रगती वाढते. मी सकाळची मुलांचे डबे करून घरचे काम आवरून ग्रामपंचायतीत दहा वाजता पोहोचते. ग्रामपंचायतीत लोकांची वेळेत कामं सोडते. अडीअडचणी असल्यास त्यांना मदत करते. आमच्या ग्रामपंचायतीत विकास कामे भरपूर चालू आहे. यामध्ये ग्रामस्थांचे भरपूर मदत मिळते.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.